हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी परत बाहेर निघाले. आता परत कमेंट करू नका की सारखं सारखं बाहेर जाते म्हणून. आता काही कारणं असतात, काही कामं असतात महत्त्वाचे, ते जावंच लागते. आणि आता परत मी आज गावाकडे चालले, तर तिकडे एक छोटासा कार्यक्रम आहे, ते अटेंड करायचा आहे. आणि मग तिकडून येता येताना परत शॉपिंगला जायचं थोडंसं. म्हणजे आत्ता मी सोबत मामाच्या चालले आणि मग ते स्कूलहून आले ना, म्हणजे जॉब ऑफिसवरून आले ना, तर मग चार वाजता मी तिकडून येणार, मग ते इकडून येतील आणि मग आम्हाला थोडंसं मॉलवरती शॉपिंग करायला जायचं. प्रक्षिता आणि प्रियांसाठी थोडेसे कपडे वगैरे घ्यायचे, तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो चला स्टे ट्यून, आजचा व्हिडिओ असाच कंटिन्यू बघा. आणि साडी कशी दिसते ते सांगा, कारण की ही स्पेशल आमच्या, मी जेव्हा तिकडे गेले होते ना पेडगावला लग्नाला, सो तिकडे आमच्या त्या नणंदबाई राहतात, त्यांनी ही मला नेसवलेली आहे. काय म्हणली बरं बघा, तर बघा अशी दिसते साडी. साडीचा कलर खूप छान आहे, फक्त ब्लाऊज शिवायचं राहिलं आहे, मिसमॅच थोडंसं ब्लाऊज घातलं आहे मी. आणि आवडतं मला थोडंसं वेगवेगळ्या साड्या घालायला, पण ब्लाऊजच शिवायला टाकलं झालं नाही माझ्याच्याने. परत नाही तर म्हणताल की कुठलंही ब्लाऊज कशावरही हे करते. चला आता निघाले.
तर आता गावाकडे तर मी गेले होते, पण तिथं गेल्याच्यानंतर काही व्हिडिओ वगैरे मी शूट केला नाही, कारण की प्रत्येकच गोष्ट आपण व्हिडिओमध्ये ते घेऊ शकत नाहीत. ज्या शक्य आहेत त्या तर मग मी घेतच असते. सकाळी साडे अकराला आम्ही तिथे पोहोचलो आणि मला घरी यायला म्हणजे परभणीमध्ये यायला साडेपाच वाजले होते.
तर कार्यक्रम जो होता ना तो अटेंड करून मी आत्ता आले. सायंकाळचे पा साडेपाच वाजलेत. सकाळी साडे अकरा वाजता गेले होते मी आणि आता इथे येऊन थांबले मी स्टुडिओवरती. मागच्या वेळेचे फोटोशूट केलं होतं ना तिथे. आणि आता इथून काही आम्हाला फोटो वगैरे पण कॉपी करून घ्यायचे, सो त्याच्यामुळे थांबले मी. मामाला इथं ठेवायला, म्हणजे मामाला मी इथं सोडायला सांगितलं, मामा गेले घरी. प्रियान, प्रक्षिता आणि ते आता यायले, सो ते येतील, फोटो वगैरे इथून कॉपी करतो आम्ही. आणि नंतर मग समोरच मॉल आहे, सो तिथं जायचं कपडे वगैरे खरेदी करायला. प्रवास करून आल्याच्या नंतर खूप डोकं हे दुखते माझं तरी, हवेनं का काय माहीत नाही. तर थोडंसं डोकं चालू आहे दुखायला. पण प्रक्षिताला कालच म्हणलं होतं जायचं म्हणून, पण आज काल कशी तरी तिला थांबली, पण आज नाही थांबत, ती रडती नाही तर लई जास्त. कसं झालं, तिला ऑनलाईन काय कपडे घेतले होते पण तिला ते आले नाही, रिटर्न केले. त्याच्यामुळे म्हणलं चला इथंच घेऊया. आता येतीलच ते थोड्या वेळात.
काय करायचं?
चला काय ते बघ ना काय करायचं. चला चला, त्यात काय एवढं.
दाखवा ना आणखी.
वन प्लस वन म्हणजे एकावर एक फ्री आहे का?
हे वाला दाखवा. हां, एकावर एक. कितीला आहे ते?
म्हणजे दोन हजार रुपये दोन असे लागते.
हे बघा ना, हे कसं वाटतं हे.
हे नाही वन प्लस वन.
पाचशे पन्नास. हम्म
हे बघ तिथं फिरायली पोरगी.
चालेल, इकडे या ना. काय बघायचं? कसं वाटायला? झीप चांगली नाही ना?
असंच बघ ना, काढायचं कसं.
हम्म काढण्यापेक्षा तुम्ही धरा. बघा ना, हे मोठालेच पाहिजे पण तिला है ना?
हम्म
मोठा आहे ना?
वाळली
होता घातलाय ना काय?
थोडं बी चांगलं दिसेना. रक्षिता
कसं आहे ना? कसं दिसायला बघ. हम्म
छान आहे. पॅन्ट पाहिजे त्याच्यावर,
थांब ना प्रियान, मध्ये मध्ये करू नको.
पॅन्ट पाहिजे त्याच्यावर, पॅन्ट
पण असं लांडा आहे ना,
पॅन्ट घातल्यावर चालतंय ते.
छान वाटायला ना.
बघ ग, छान यायले.
हा, व्यवस्थित आला.
हम्म पिंक कलर. अरे सेम कनिष्का सारखी दिसायली तू.
घालते घालते.
इकडे बघ माझ्याकडे. घे घे, छान आहे. चेंज करून बघ ना.
मोठा व्हायला बघ, लय छान होणार पण.
थोडा मोठा वाटायलाय, त्या साईज मध्येच घे ना त्या.
दोन तीन घेऊ का मग तिला? हा,
घे बघ.
पण छान आलाय. बरं नाही घेत, कलर काढून इलास्टिक आहे मला. आवडायला
मला दोन शर्ट तीन पॅन्ट, दोन शर्ट तीन पॅन्ट.
कलर चांगला आलाय.
छान एकदम मस्त वाटायली. आणि इकडे बघू दे, तुला पॉकेट बघ ना किती छान आहे.
हम्म. घे, काय होत नाही, राहू दे.
हा ते रे फक्त छान वाटायला लागलं थोडं याच्यापेक्षा. तिचं पण सेमच आहे.
चालू होते
हा चलो चलो
नंतर घरी गेल्यावर बघ.
बाहेर.
कोणाला याला दाबायचं?
हा चल चल दाखव बरं दुसरा कलर याच्यामध्ये. काय काय बघायचं तुला? झालं का तुझं? किती घ्यायचं? हाय ठेवलेलं तिथं, तिथं थांब ना त्यांना.
आता आमचा तरी ते कॅफेमध्ये जायचा काही प्लॅन नव्हता. रक्षिता जसं कपडे घेतले म्हणजे शॉपिंग आमची झाली, मॉलमधून बाहेर आलं की लगेच म्हणली मला काहीतरी खायचे, भूक लागली म्हणून. आणि नंतर जो कॅन्सल केलेला प्लॅन होता आमचा परत मग आम्हाला ते यावंच लागलं. ऐकत नव्हती ती. आणि आता मग कॅफेमध्ये आल्याच्या नंतर एकासोबत दोन गोष्टी होतातच. मग लेकरांसोबत आम्ही पण इथे कोल्ड कॉफी वगैरे घेतली होती. शक्यतो मला बाहेर तेवढं नकोच वाटतं, पण प्रियान प्रक्षिताचं असतं थोडंसं की बाहेर थोडंसं काहीतरी खायचं म्हणून.
Write three to four lines passage on the given picture.
Four. Wow, good.
This is the school. This is the school.
कुठे?
हे इकडे लिहिलेलं school.
This is school.
हे.
Read कर. सगळं पेन वगैरे जवळच घेतलंस आहे ना? व्यवस्थित हँडरायटिंग करा, व्यवस्थित कर.
हम्म. हो.
तर आता घरी आलोत आणि घरी आल्या आल्या अगोदर सगळे कपडे वगैरे चेक केले, बिल चेक केलं आणि जे कपड्याला लावलेले लेबल असतात ना ते काढायचं.
मम्मा, हेच आहे ना स्पेलिंग?
इतका इतका वेळ लागला, कंटाळा आला प्रक्षिताला. हो, स्पेलिंग बरोबर आहे. तिनं ना अगोदर कपडे वेअर करून बघितले एक दोन.
हा, मी केलंच नाही वेर.
नाही केले ते केलेच ते काय.
नाही, एकच येते.
हां, मग ते एकच
हा, नाही ना.
आंटीला घालून दाखवायचे थोड्या वेळानं.
नाही आता.
आधी ते कर ना, कंप्लीट कर होमवर्क तेवढं.
हा, कंप्लीट झालंय.
हां, कंप्लीट झालं. तर सगळं बिल वगैरे चेक केलं, सगळे व्यवस्थित आलेत का म्हणून. आणि आता प्रक्षिताला ना ह्यावेळेस दोन तीन फ्रॉक आणलेत चांगले, तिच्याच मनावर घेतलेत, घालणार आहे आता ती, हे ना का?
फ्रॉक तुझ्या मनावर घे.
तुला आवडले ना? पण माझ्या मनावर घेतले का?
हो.
पण असं तुला आवडले तरच घेतले ना.
दिस, हो, दिस is
आणि काही टी शर्ट घेतले दोन तीन तिला, काही शॉर्ट पॅन्ट घेतल्या, काही पॅन्ट घेतल्या.
a
आणि प्रियांसाठी टी शर्ट घेतले दोन तीन आणि त्याला दोन नाईट पॅन्ट घेतले.
T shirt कुठे आहे?
घेतलेत ना का?
This is.
तर आता तुम्हाला वाटते का की बाहेर जाणं एवढं सोपं आहे म्हणून? कारण की मला तरी नाही वाटत. आणि बऱ्याच ताईंचं असं म्हणणं आहे की सारखंच बाहेर फिरता तुम्ही म्हणून.
तर सगळं काम मॅनेज करून घरातलं आवरून नंतर बाहेर जाते, ते पण बाहेर काही काम असलं तर महत्त्वाचं, नाहीतर असं स्पेशल फिरायला वगैरे मी जात नाही. त्याच्यापेक्षा दिवसभर घरी राहून घरातलं काम केलेलं कधीही बेटर मला तरी वाटते. घरी राहिल्याच्या नंतर फ्रेश राहते माणूस आणि बाहेर गेलं ना खूप जास्त बोर होते, मला तरी तसंच वाटते. कारण की आज दिवसभरात तुम्ही बघू शकता मी गावाकडे गेले, तिकडून आले, येता येता मग लेकरांसाठी कपडे वगैरे घेतले, म्हणजे सकाळचं काम वगैरे काय होतं ते करून गेले होते मी. आणि घरी आल्याच्यानंतर परत लेकरांचा अभ्यास होता, कारण की दुसऱ्या दिवशी प्रक्षिताला स्कूलला जायचं होतं. सो अशा सगळ्या गोष्टी माझ्या चेहऱ्यावरून पण तुम्हाला वाट दिसतच असेल की किती मी बोर झालेली आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही पण ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. मग ते काही माझे पर्सनल कामं असतील किंवा कुठल्या नातेवाईकाच्या जायचं असेल किंवा मग माझे यूट्यूब रिलेटेडसुद्धा मला काही कामं असतात, त्याच्यामुळे सध्या ना मला जास्त सारखंच बाहेर जावं लागतंय. आणि मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगते सुद्धा की मी कशासाठी गेले होते म्हणून. असतात काही गोष्टी जिकडे गेल्याशिवाय ऑप्शन नसतो. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे की सध्या लग्न सराई चालू आहे, त्याच्यामुळे मग लग्न वगैरे असे कार्यक्रम तर अटेंड करावेच लागतात. मला काय वाटतं की घरी राहून सगळं काम वगैरे करून जेवण हे करून मस्त दुपारी आराम केलेला बरा की असं बाहेर जाऊन आपली दगदग करून घेणं हे बरं. मला तरी घरीच राहणं बेटर वाटतंय.
दुसरी हे शर्ट घेतलं, हे पिंकवालं, जे व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही कॉलरचं.
हे मम्मा दाखवलं, हे दाखलं
हो दाखव, नाही दाखवते थांब.
नाही दाखवलं, नाही दाखवलं.
हे एक टी शर्ट दाखवते थांब ना, आणि इकडं तुझं लयच असते. आणि हे एक जे तिने घातलं होतं तिथं खूप सुंदर दिसू लागलं तिला हे कलर, आणि तिला पण खूप जास्त आवडले, हे सगळ्यात जास्त हेच आवडलं तिला. हां, हे एक शॉर्ट पॅन्ट रेग्युलर.
फ्रॉक्स आणि तेच आवडतं ते पूर्ण फ्रॉक.
कुठलं? हां, आता घरात गर्दा पडलेला बघ ना, किती घरात गर्दा झालं, संपलं
मला माहित नव्हतं.
संपलं झालं आहे. तर कधी कधी ना इथं जाऊन घेतलेले कपडे परवडतात बघा. ऑनलाईन ना मी प्र प्रियांसाठी काही टी शर्ट घेतले दोन तीन, तर ते थोडं त्याला छिद्रच पडले बघा, महिनाच झाला त्याला घेऊन, आणि त्याच्यामुळे मग इथं घेतले त्याला काही. क्वालिटी याची चांगली आहे. मागच्या वर्षी ना वर्ष होऊन गेला असेल प्रक्षिताला त्याच किसान मॉलमध्ये ना प्रक्ष प्रक्षितासाठी कपडे घेतले होते, ते आत्तापर्यंत ती घालायली तेच कपडे. आज जे तिच्या अंगावरती ड्रेस होता ना सो ते पण तिथलचाच होता, बरेच दिवस टिकले तिला ते. आणि एक मेन म्हणजे की ती घालते आवडीनं तिच्या मनावर घेतल्याच्या नंतर, सो त्याच्यामुळे मग तिथं गेलो होतो आम्ही. आणि बऱ्याच ताईंचं पुन्हा म्हणणं येईल की तुम्ही सारखी सारखी शॉपिंग करता म्हणून का जास्त, आणि तेच आत्तापर्यंत घेतले. आणि एक मागच्या वेळेस म्हणजे आत्ता त्या दिवशी एकच फक्त ऑनलाईन घेतला होता, ते त्याला पण तीन चार महिने झाले एकच ड्रेस घेतला होता. काय सांगू, तर चला मग आता आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.